श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. कारण बघा, या दिवशी भगवान शंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. तर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या संध्याकाळी आपले घर, मंदिर, पिंपळाची झाडे असतील, तुळशीच्या झाडाजवळ दिवे लावले जातात आणि गंगासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील केले जाते. म्हणूनच या दिवशी कार्तिक स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दीपदान केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो असे सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर आपल्यावरील सर्व वाईट बाधा, वाईट शक्तींचा नाश होतो असे देखील म्हटले जाते. तर बघा, देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सवाचा सण म्हणून साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदात देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्यांनी उजळून टाकला होता. त्यालाच देवदिवाळीचे स्वरूप देण्यात आलेले आहे. म्हणूनच कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुर पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. कार्तिक पौर्णिमा ही आज 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:19 सुरू होईल आणि ती दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबरला रात्री 2:28 असणार आहे. तर कार्तिक पौर्णिमा ही 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवार या रोजी साजरी केली जाईल. तर बघा, या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त हा पहाटे 4:58 ते 5:51 असणार आहे. म्हणूनच बघा, या शुभ मुहूर्तावरच आपल्याला कार्तिक स्नान करायचे आहे. तर बघा, कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक स्नान हे पवित्र नद्यांमध्ये केले जाते. गंगा, यमुना, भागीरथी यासारख्या पवित्र नद्यांमध्ये कार्तिक स्नानाचे महत्त्व आहे. तर बघा, प्रत्येकालाच गंगा नदीसारख्या या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. मात्र बघा, जर आपल्या भोवताली किंवा आपल्या आसपास जर पवित्र नदी, एखादी पवित्र नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण कार्तिक स्नान करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, जर कुणालाही शक्य नाही झाले तर आपल्या घरच्या घरी आपल्याला स्नान करायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून आपल्याला हे स्नान करायचे आहे. यामुळे आपल्याला कार्तिक स्नान केल्याचे पुण्य मिळते. त्याचबरोबर बघा, या कार्तिक महिन्यामध्ये दीपदानालाही अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक महिन्यामध्ये दीपदान केल्याने आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, आपल्याला तर माहीतच आहे की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी असे सुद्धा म्हणतात.
त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर सर्व देवतांनी हा दिवस साजरा केला होता, म्हणूनच या दिवसाला देवदीपावली असे सुद्धा म्हणतात. तर या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दीपदान करण्याचे अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, दीपदान कुठे करायचे? जर आपल्याला शक्य झाले कुठल्याही नदीमध्ये किंवा एखाद्या पवित्र नद्यांमध्ये जर तुम्हाला स्नान करण्याची संधी मिळाली अशा ठिकाणी जाऊन आपण दीपदान करू शकता. तर बघा, आपल्याला स्नान करायचे आहे, त्यानंतर एक दीपक घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत आणि त्यानंतर नदीमध्ये आपल्याला हे दीपदान करायचे आहे. आणि जर तुम्हाला शक्य नाही झाले तर आपण घरातच किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण दीपदान करू शकता. तर बघा, दीपदान करण्यासाठी आपल्याला तांब्याच्या दिव्याचा वापर करायचा आहे, कारण बघा, तांब्याच्या दिव्याचे दीपदान केल्याने आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते. साक्षात भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, कार्तिक पौर्णिमेला भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपण या दोघांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर या दोघांपैकी कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हे दीपदान करायचे आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जर आपल्याला काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तर बघा, कार्तिक स्नान दान या करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि दीपदान केल्याने आपल्यावरील सर्व वाईट बाधा असतील, वाईट शक्ती असतील किंवा नकारात्मकता असेल या सर्व गोष्टींचा नाश होतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते असे सुद्धा म्हणतात. म्हणूनच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण अवश्य दीपदान करावे. आणि जर तुम्हाला कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन दीपदान करणे शक्य नाही झाले तरी आपण तुळशी मातेजवळ आपल्याला हे दीपदान करायचे आहे, कारण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर कार्तिक महिन्यामध्ये दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व असल्याने जर तुम्ही घरातच राहून हे तुळशीजवळ दीपदान अवश्य करायचे आहे. तर हे दीपदान करत असताना आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि याच दिव्यामध्ये आपल्याला हे दीपदान करायचे आहे. तुळशी मातेला नमस्कार करून त्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि हे दीपदान करायचे आहे. तर बघा, दीपदान केल्यानंतर हा दिवा आपल्याला दररोज तुळशीमध्ये लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हे दीपदान करायचे आहे. दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, अशा प्रकारे कार्तिक पौर्णिमेची ही माहिती आपण पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.